सार्थ श्री दासबोध दशक पंधरावा समास आठवा सूक्ष्मजीव निरूपण. श्रीराम रेणूहुन सूक्ष्म किडे, तयांचे आयुष्य निपटची थोडे, युक्ती बुद्धी तेणेची पाडे तयामध्ये. ऐसे नाना जीव असती, पाहो जाता न दिसती, अंतःकरण पंचकाची स्थिती तेथेही आहे. त्यापुरते त्यांचे ज्ञान, विषय इंद्रिये समान, सूक्ष्म शरीरे विवरून पाहतो कोण. तयास मुंगी महाथोर, नेणो चालिला कुंजर, मुंगीस मुताचा पुर ऐसे बोलती. ते मुंगी समान शरीरे, उदंड असती लहान थोरे, समस्तामध्ये जीवेश्वरे वस्ती कीजे. ऐसिया किड्यांचा संभार, उदंड दाटला विस्तार, अत्यंत साक्षपी जो नर तो विवरून पाहे. नाना नक्षत्री नाना किडे, तयास भासती पर्वता एवढे, आयुष्यही तेणेची पाडे उदंड वाटे. पक्षा एवढे लहान नाही, पक्षा एवढे थोर नाही, सर्पाणी मच्छपाही येणेची पाडे. मुंगी पासून थोर थोरे, चढती वाढती शरीरे, तयांची निर्धारितांतरे कळो येती. नाना वर्ण नाना रंग, नाना जीवनाचे तरंग, एक सुरंग एक विरंग किती म्हणोनी सांगावे. एके सुकुमारे एके कठोरे, निर्माण केली जगदेश्वरे, सुवर्णासारखी शरीरे दैदिप्यमानी. शरीर भेदे आहार भेदे, वाचा भेदे गुणभेदे, अंतरी वसजे अभेदे एक रूपे. एक त्रासके एक मारके, पाव जाता नाना कौतुके, किती एक आमोलिके सृष्टीमध्ये. ऐसी अवघी विवरो न पाहे, ऐसा प्राणी कोण आहे, आपुल्या पुरते जाणून राहे किंचित मात्र. नवखंड हे वसुंधरा, सप्तसागरांचा फेरा, ब्रह्मांडा बाहेरील नीरा कोण पाहे. त्या निरामध्ये जीव असती, पाहो जाता संख्याती, त्या विशाळ जीवांची स्थिती कोण जाणे. जेथे जीवन तेथे जीव, हा उत्पत्तीचा स्वभाव, पाहता याचा अभिप्राव उदंड असे. पृथ्वी गर्भी नाना निरे, त्या निरामध्ये शरीरे, नाना जिनस लहान थोरे कोण जाणे. एक प्राणी अंतरिक्ष असती, तेही नाही देखील क्षिती, वरीच्यावरी उडोन जाती पक्ष फुटल्यानंतरे. नाना खेचरे आणि भूचरे, नाना वनचरे आणि जलचरे, चौऱ्याऐंशी योनी प्रकारे कोण जाणे. उष्ण तेज वेगळे करुनी जेथ तेथे जीवयोनी. कल्पनेपासून होती प्राणी कोण जाणे. एक नाना सामध्ये केले, एक इच्छेपासून झाले, एक शब्दासारखे पावले श्राप देह. एक देह बाजीगरीचे, एक देह औडंबरीचे, एक देह देवतांचे नाना प्रकारे. एक क्रोधापासून झाले, एक तपापासून जन्मले, एक श्रापे पावले पूर्वदेह. ऐसे भगवंताचे करणे किती म्हणून सांगणे. विचित्र मायेच्या गुणे होत जाते. नाना अवघड करणी केली, कोणी देखिली ना ऐकिली. विचित्र कळा समजली पाहिजे सवे. थोडे बहुत समजले, पोटापुरती विद्या शिकले. प्राणी उगेच गर्वे गेले मी ज्ञाता म्हणोनी. ज्ञानी एक अंतरात्मा, सर्वांमध्ये सर्वात्मा. तयाचा कळावया महिमा बुद्धी कैची. सप्त कंचूक ब्रह्मांड, तयात सप्तकंचूक पिंड. त्या पिंडामध्ये उदंड प्राणी असती. आपल्या देहातील नकळे माते अवघे कैसे कळे. लोक होती उतावळे आत्मज्ञाने. अणुरेणा सैसे जीवन, त्याचे आम्ही विराट पुरुष. आमचे उदंडचे आयुष्य तयांच्या हिशेबे. तयांच्या रीती तयांचे दंडक, वर्तायाचे असती अनेक. जाणे सर्व ही कौतुक ऐसा कैचा. धन्य परमेश्वराची करणी, अनुमाने ना अंतःकरणी. उगीच अहंता पापिणी वेढा लावी. अहंता सांडून विवरणे, किती एक देवाचे करणे. पाहता मनुष्याचे जिणे थोडे आहे. थोडे जिणे अर्ध पुडी काया, गर्व करीती रडाया. शरीरावघे पडाया वेळ नाही. कुश्चिळ ठाई जन्मले आणि कुश्चिळ रसेची वाढले. यास म्हणती थोरले कोण्या हिशेबे. कुश्चिळ आणि क्षणभंगुर, अखंड व्यथा चिंतातुर. लोक उगेच म्हणती थोर वेडपणे. काया वा माया दो दिसांची, आदी अंती अवघीचीची. धाका तापा करून उगीची थोरी व दाविती. झाकिले तरी उपंढर पडे, दुर्गंधी सुटे जिकडे तिकडे. जो कोणी विवेके पवाडे तोची धन्य. उगेची कासया तंडावे, मोडा हंतेचे पुंडावे. विवेके देवास धुंडावे हे उत्तमोत्तम. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे सूक्ष्मजीव निरूपण नाम समास आठवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.